रस्त्यासह मूलभूत सुविधा द्या,अन्यथा देशाच्या सीमेवर लढणारी आमची मुलं परत पाठवा, गावकऱ्यांची मागणी. नांदेडच्या लोहा तालुक्यातील वागदरवाडी या गावाला रस्ता नाही. रस्त्यासोबतच मूलभूत सुविधा देखील नसल्याने गावकरी संतप्त झाले. वागदरवाडी गावातील जवळपास तीनशे जण देशाच्या सीमेवर सैनिक म्हणून कार्यरत आहेत. परंतु याच देशसेवा करणाऱ्या सैनिकांच्या गावात त्यांच्या वृद्ध आईवडिलांच्या मूलभूत सुविधा अभावी प्रचंड हाल होत आहे. दरम्यान रस्ता आणि मूलभूत सुविधा देण्याच्या मागणीसाठी मागील दहा दिवसांपासून गावातील काही जणांनी आमरण उपोषण सुरू केलंय. परंतु या उपोषणकर्त्यांची अद्याप दखल घेण्यात आली नाहीये. त्यामुळे वागदरवाडी येथील गावकऱ्यांनी सरकार विरोधात संतप्त भावना व्यक्त केल्या. गावाला रस्त्यासह मूलभूत सुविधा द्या,अन्यथा देशाच्या सीमेवर लढणारी आमची मुलं परत पाठवा, अशी मागणी या गावातील सैनिकांच्या पालकांनी केली आहे.
मी पुंडलिक देवराव केंद्रे, वागदरवाडी या गावचा रहिवासी असून माझ्या गावातल्या आर्मीमध्ये पोलीस, शिक्षक या कर्मचारी दोनशे ते अडीचशे आहेत महाराज. गडचिरोलीसारख्या पाकिस्तानच्या बॉर्डरला आमचे लेकरं आहेत आणि त्या ठिकाणून आमच्या लेकरांना आमच्या मायबापाची व्यवस्था होत नाही आणि तिथून माळाकुळून यायला आम्हाला साधा रस्ता नाही. ज्या शासनाने रस्ता दिला होता त्या शासनाने त्या माणसाने काही त्या रोडचे पैसे उकळून खाले पण रोड दिला नाही. काय करावं? माझी विनंती एक आहे आमदार साहेबाला, खासदार साहेबाला आणि आमच्या ग्रामविकास साहेबाला, या सर्वांना विनंती आहे की माझे मुलं माझ्या सैनिकाला घरी पाठवून द्या. आमच्या मायबापाची सेवा करायला कोणी नाही. नसेल तर आमचा रोड ताबडतोब चांगल्या प्रकारे करून द्या. अरे आम्हाला माय ना बाप, तुम्ही नुसते उगा या देशाचे पोशिंदे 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 काय करा? मोदी साहेब तुम्हाला विनंती आहे, अमित साहेब तुम्हाला विनंती आहे, फडणवीस साहेब तुम्हाला विनंती आहे, जर आमची व्यवस्था करायची नसेल तर आमचे लेकरं आमच्या घरला पाठवून द्या, नाही तर आमचा रोड आणि आमचा सुविधा चांगल्या प्रकारे करा. आदर्श गाव आमचा असून जर तुम्ही हे व्यवस्था करत नाही आणि तुमच्या डोळ्यानं तुमच्या सैनिकाचे तुम्ही हाल पाहत असतात आणि कुठलाही त्याला चौकशी करायला उपोषणाला बसणाऱ्या माणसाला आम्ही तुमचं काम करू, त्यांची चौकशी करू, चौकशी करू. सर्व घर पटलेले आहेत, कोणी चौकशी करत नाही, काही नाही. आमची दखल घ्या. एक सांगतो साहेब, हे जर नाही आमची दखल घेतली तर आम्ही सुप्रीम कोर्टात, हायकोर्टापासून आम्ही याची लढाई लढू, हेच आमची विनंती आहे.